नमस्कार. ऋतुचर्या म्हणजे प्रत्येक ऋतूनुसार बदलणारा आहार, विहार आणि उपचार. दिनचर्या आणि ऋतुचर्या हे आयुर्वेदाचे वैशिष्ट्य किंवा बलस्थान म्हणता येईल. भारतामध्ये प्रत्येक ऋतूचे वैशिष्ट्य स्पष्टपणे वेगळे दिसते. त्यानुसार आपली दिनचर्या, जीवनशैली आणि सणवार यांची योजना केलेली आहे. निसर्ग आणि सर्व प्राणीमात्र हे अभिन्न असल्यामुळे नैसर्गिक ऋतुबदलाचा परिणाम मानवी शरीरावर अपरिहार्यपणे होतोच. सध्याच्या आधुनिक काळात ऋतुबदलाची ठळक नोंद आपण मुद्दामून घेतली नाही तरीही शरीर मनावर त्याचा परिणाम अटळपणे होतच असतो. आयुर्वेदानुसार स्वस्थ व्यक्तीच्या दोषा संतुलनावरही ऋतूंमुळे फरक पडतो. म्हणून स्वास्थ्याची इच्छा करणाऱ्या प्रत्येकाने ऋतुचर्या जाणून घ्यायला हवी आणि त्याचे पालनही करायला हवे. आजच्या या व्हिडिओतून वर्षा ऋतू आणि वर्षा ऋतुचर्या यांची शास्त्रीय माहिती जाणून घेऊया. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि Arham Ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. पहिला पाऊस पडतो तेव्हा येणारा मातीचा सुगंध, सर्वत्र होणारी हिरवळ, उकाड्यापासून होणारी सुटका यामुळे थंडावा आणि ताजेपणा मिळतो. सर्व सृष्टी आणि प्राणीमात्र आनंदित होतात. पाऊस हा कवींचा आवडता ऋतू आहेच, पण वैद्यांचा किंवा डॉक्टरांचाही मित्र आहे. कारण जसा जसा पावसाळा पुढे सरकतो तशी डॉक्टरांच्या क्लिनिकमधली गर्दी पण वाढू लागते. अपचन, जुलाब, सर्दी, खोकला, ताप हे पावसाळ्यातले अगदी नियमित आणि मोठ्या प्रमाणावर होणारे आजार. श्रावण आणि भाद्रपद हे भारतीय कॅलेंडरनुसार पावसाळ्याचे म्हणजे वर्षा ऋतूचे दोन महिने. सध्या जागतिक तापमानवाढ आणि ऋतुबदल अगदी ठळक दिसतात. पावसाळा सध्या महाराष्ट्रात पुढे पुढे सरकतोय. गेल्या दोन चार वर्षात आपण दिवाळीच्या दिवसातही पाऊस पडलेला पाहिला. त्यामुळे फक्त कॅलेंडरचे महिनेच लक्षात न घेता निसर्गातला बदल, पावसाचे प्रमाण आणि शरीरातले बदल यांची नोंद जागरूकपणे घेऊन ऋतुचर्येचे नियोजन करावे. आयुर्वेदानुसार प्रत्येक ऋतूत दोषांची वेगवेगळी अवस्था होत असते. स्वस्थ व्यक्तीमध्ये देखील ऋतूनुसार दोषांचा प्रकोप, वृद्धी, संचय, प्रशम हे होत असते. वर्षा ऋतूमध्ये निसर्गतः वातदोष वाढतो आणि पित्तदोषाचा संचय होतो. अग्नी मंद असतो. या ऋतूमध्ये येणारे गढूळ पाणी अम्लविपाकी म्हणजे शरीरात जाऊन अम्लता उत्पन्न करणारे असते. त्यामुळे अग्निमांद्य आणि वातपित्त दुष्टी होते. म्हणूनच या काळात आहाराचे काटेकोर नियोजन करावे. धान्यांमध्ये पचायला हलक्या आणि स्निग्ध धान्यांची निवड करावी. गहू हे धान्य ज्वारी बाजरीपेक्षा स्निग्ध आहे, पण गव्हाची चपाती करण्याऐवजी फुलक्यांचा समावेश करावा आणि त्यावरही तूप लावावे. जुना तांदूळ पचायला हलका असतो आणि शिवाय तो भाजला तर भात पचायला आणखी सुलभ होतो.
मूग, मसूर, मुगाची डाळ ही कडधान्ये पचण्यास हलकी असल्यामुळे यांचाही वापर करावा, पण कच्ची कडधान्ये मात्र आवर्जून टाळावी. बऱ्याच जणांना मोड आणून कच्ची कडधान्ये किंवा स्प्राउट्स खाण्याची सवय असते, पण कच्चे कडधान्य पचायला जड असते. म्हणून वाफवून, शिजवून त्याला हिंग, जिरे, मिरे यांची फोडणी देऊन कडधान्यांची उसळ किंवा डाळ केली तर वर्षा ऋतूत पचण्यास हलकी होते. मुगाची डाळ घालून केलेले सूप किंवा मूग, हुलगे यांचे कढण या काळात अग्निदीपन आणि पचनाला मदत करतात. वर्षा ऋतूमध्ये कोणत्या भाज्यांचा वापर करावा ते आता पाहूया. आयुर्वेदानुसार या काळात फळभाज्यांचा वापर अधिक करावा, जसे दुधी भोपळा, लाल भोपळा, डांगर, भेंडी, दोडका, तोंडली, शेवगा, कारले इत्यादी. या काळात पावसामुळे पालेभाज्या शेतात किंवा घरी आणल्यावरही लवकर सडून जातात. पालेभाज्यांना या काळात चिखल माती पण खूप जास्त असते, त्यामुळे शरीरात जाऊन दोष निर्माण करण्याची शक्यता जास्त. म्हणून या काळात आयुर्वेदानुसार पालेभाज्यांचे प्रमाण आहारात कमी ठेवावे. याशिवाय तीळ, जवस, कारळे, खोबरे यांच्या स्निग्ध चटणीचा समावेश आहारात नक्की करावा. यामुळे वाढलेला वात आणि अग्निमांद्य कमी होण्यास मदत होते. आहारात दुग्धजन्य पदार्थांपैकी गरम दूध अवश्य घ्यावे. कफ होऊ नये म्हणून दुधामध्ये हळद, सुंठ, गवती चहा यांचा वापर आपण करू शकतो. सुंठ हे वर्षा ऋतूमधले अगदी उत्तम औषध आहे. यांना या काळात वारंवार सर्दी होते त्यांनी शक्यतो दही, ताक टाळलेलेच बरे. पण या ज्यांना या काळात अपचन, जुलाब होतात त्यांनी ताजे ताक, सुंठ, मिरी, पिंपळी, जिरे, सैंधव इत्यादी टाकून घेतले तर पचन सुधारायला मदत होते. तुपाचाही समावेश या काळात आहारात करावा, कारण तुपाच्या स्निग्धतेमुळे वात कमी होतो आणि तूप हे अग्निदीपक असल्यामुळे शरीरातील पचनशक्ती सुधारण्यास मदत करते. वर्षा ऋतूत पाणी कसे प्यावे? या काळात पाणी गढूळ आणि नवीन असल्यामुळे शक्यतो उकळून थंड केलेले पाणी प्यावे. त्यामध्ये उकळताना एखादी लवंग किंवा मिरी टाकल्यास हे पाणी पचायला हलकेही होते आणि दोषनाशकही होते. या काळात निसर्गात सत्व रज तम यापैकी तमदोष वाढतो. शरीर मनात तामसीपणा किंवा जडपणा येऊ नये म्हणून या काळात आवर्जून आहार सात्विक ठेवावा. म्हणूनच श्रावणात मांसाहार, कंदमुळे, बाहेरचे खाणे इत्यादी टाळून उपवास केले जातात. या काळात अग्नीचे रक्षण करण्यासाठी संध्याकाळचे जेवण शक्य तितके लवकर घ्यावे. सूर्यास्ताच्या आसपास जेवले तर पचनास योग्य तेवढा कालावधी मिळतो. म्हणूनच श्रावण, भाद्रपद या महिन्यात व्रतांच्या निमित्ताने किंवा आवर्जून लंघन करावे. या काळात घरात सुगंधी औषधी धूप लावावा, त्यामुळे दमट हवेत वाढणारे आणि आजार निर्माण करणारे जीवजंतू नष्ट होतील.
वर्षा ऋतूमध्ये अपथ्य काय काय आहे? खूप कडू, तिखट, तुरट पदार्थांमुळे शरीरातला वात वाढतो, म्हणून हे पदार्थ टाळावे. पचायला जड पदार्थ जसे बेकरी, साबुदाणा, मांसाहार, बटाटा किंवा थंड पदार्थ जसे मिल्कशेक, आईस्क्रीम, शिळे अन्न, दिवसा झोपणे, अतिश्रम करणे हे टाळावे. स्वस्थ व्यक्तींनी या काळात पंचकर्मांपैकी स्नेहन, स्वेदन आणि बस्ती हे उपक्रम करून घेतले तर शरीरातील वाढलेल्या वातदोषाचे शमन होते आणि शरीराचे एक प्रकारचे सर्व्हिसिंग देखील होते. वर्षा ऋतूच्या सर्वांना आरोग्यदायी शुभेच्छा. आशा आहे की आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. या चॅनलवर आपण नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. आपल्याला आणखी कोणत्या विषयांवर माहिती घ्यायला आवडेल हेही नक्की कळवा. शुभम भवतु. धन्यवाद.